हाय गाईज, आता आम्ही जात आहोत खेडला ज्ञानदीप कॉलेजमध्ये समीक्षाला सोडायला. समीक्षा
हाय.
चला, तुम्हाला आमचा पूर्ण प्रवास दाखवतो. ही बघा आमची गाडी.
पप्पा पुढे बसतो बाप्पा, मला पाठी बसणार त्याच्या.
आता समीक्षा गाडीमध्ये बसते. ताई समू इकडे बघ, वडापाव खाते.
एकदम माझं कोण नको, माझं लय विचित्र येतो मग माहितीये मला.
दे. हाय काय वडापाव संपला?
मग तू खोलत नाही
पाव नको नको मला, राहू दे तर. एवढी पण खायची इच्छा नाही. बिस्किट खाऊन आले मी.
मागून पण बोलते हा. मी त्या खायची इच्छा नाही.
अगं
हाय का वडापाव आधी विचारलं.
माझा घेऊ नकोस सांगते तरी.
पाणी देऊ.
हम्म पाणी
स्पेशलिस्ट तिथं टाका.
अजून आलं नाही ना मानगाव? पोच.
संजय ना.
ट्रॅफिक झाली.
जेवू नाहीस काय? ढेकर देतेस तू.
तुम्ही काय नाही केलं तर पण तुला
हा काय प्रकार? ई
मावशी, तुला कोण रील्स स्टार नाही म्हणणार. रील्स समोर जाऊ नको.
आता परत येईल.
अगं खरोखर येते.
अगं ती पिती त्याच्यावर ढेकर येते, गॅस निघते वर.
हम्म. आता नाही ना येईल, पण लगेच नाही.
येईल पण सांगू शकत नाही.
व्हिडिओ तर आहे. गाईज, आता खूप मोठा टनल येत आहे आणि आपली गाडी आता त्यातून जाणार आहे. तर खूप भारी असा टनल बनवलेला आहे आणि मी पहिल्यांदा एवढ्या मोठ्या टनलमधून जात आहे. तर तुम्ही पण मस्त आनंद घ्या, आम्ही पण मस्त आनंद घेत घेत जात आहोत.
टनल मध्ये
बाबा, बनवायला किती टाइम लागला असेल हो?
पूर्ण सात मिनिटाचं का काहीतरी आहे टनल.
सगळ्यात मोठा बोगदा आता हाच आहे.
आ गए.
समोर मस्त आहे.
मस्त पण टकटक
हा.
आता आपण कुठे पोहोचलोय?
आपण आता
पूर्व भारत देश.
खेड मध्ये ना?
खेड नाही, खेडला अजून आपल्याला पंधरा वीस मिनिटं लागतील खालीपर्यंत.
वाव, हे डोंगर पार केलेलं आहे.
रस्ता ठेवला नाही त्यांनी.
आता आपण फक्त टनल पार केलेला आहे.
तर फायनली खेड आलेलं आहे. हे खेडचं मार्केट आहे, बाजारपेठ. ॲक्च्युली आम्ही स्टेशन किंवा बस स्टॉपच्या साईडने आलेलो नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तसा लोकेशन दाखवता नाही येणार. डायरेक्ट मार्केटमधूनच आलेलो आहोत. तर हे खेड आहे प्रॉपर आणि आता आम्ही कॉलेजच्या दिशेने जात आहोत.
गाव नाही, तू त्या मा- ह्याला धरूनच आहे तो मार्केटला.
हा बघ, हाय मार्केट ना धरून फक्त.
थोडंसं डिस्टन्स आहे.
हम्म.
डिस्टन्स भरपूर आहे तिथनं, तेच तुला
अरे पण त्यांना मग कॉलेज वगैरे असेच लागतात समूह, जरा लांबच लागतात मार्केट पासून.
असं नाही, जागा नाही त्यांना भेटत कॉलेज बांधायला.
पण बाहेर टाकू बाहेर काय
तरी असं नाही पप्पा, चांगलं आहे, निजामपूर सारखंच आहे आतमध्ये असं.
बघ केवढं दिसत.
कॉलेज असा बांधतात
मेघा काकाच्या ट्रक मध्ये बसून येतो शनिवार रविवार.
बरीचशी जा.
आयवा मध्ये.
आयवा मध्ये बसून येतो.
हा, शनिवार जायचा.
काकांना सांगतो बस स्टँडला मला आयवा मध्ये घेऊन जा.
ते इकडे कामाला आहेत काय?
हा, ते शनिवार रविवार येतात.
तिथून
हम्म.
जा घेल ना जाताना.
मला इथनं घेऊन जातील.
खेड.
रिक्षा भरपूर घेते पण इथना नाही स्टॉप पर्यंत.
साठ साठ साठ
साठ घेते नाही बा, जास्त घेते, दीडशे रुपये काहीतरी घेते.
साठ साठ घेते येऊन जाऊन.
हो, मागे तिने म्हणून बघूया आपण आज विचारू ते.
चला चला
थम्सअपची बॉटल नाही तर पाण्याची बॉटल घेऊन यायचा.
त्यात सांगू तिथे भेटेल आपल्याला नाही पण खेळला नाही
तर त्या पाच दहा मिनिटाचा रस्ता आहे.
तो दिलीप बुचे रोजच्या खुरप्याला येतो सकाळ संध्याकाळ.
आता.
नाही काय बोलताय.
कुठली माहिती आहे का ती लाडाची त्या
हम्म, हम्म,
पन्नास रुपये.
हुजरेकडनं रोज.
हम्म, हम्म.
आणि एकदा रस्ता समजला ना का काय हे नाही होत.
आम्ही मँगो
ही शाळाच आहेत ना, ते तिथनंच येतात, त्या शाळेतनं तर येते ती पोरं. ठीक आहे.
तिथनं नाही पप्पा, ती मोमेडियन तो आतमध्ये आहे पप्पा.
नाही, मोहम्मद यांची आहे. हाय मार्केट आता निजामपूर सारखा, पण कसा
इकडे
आहे फक्त तिथं हॉस्टेलच्या इथं
आतमध्ये आतमध्ये आहे.
असा रमजू नको, खेळ मोठाच आहे,
दुकान आहे.
हो मग
निजामपूरची तुलना करू नको, खेळ मोठा आहे.
हा मोठा आहे, खूप मोठा आहे, बघा केवढा आहे आतमध्ये आतमध्ये.
नाही असं नगर परिषद आहे खेड,
आव्हान देणं त्याला
हो पप्पा, मग दापोली कुठं येतो?
काय आता कुठला चालू ठेवला
आता दाब्या दा
मग आपण जाणार आहोत तिकडं काय?
त्याच्या पण पुढं आहे.
मुरुड पण तिकडेच ना, मुरुड जशी.
नाही म्हणून आपल्याकडं
फोटो द्यायला पाहिजे
मुरुड आपल्याकडे, मुरुड जंजिरा अलिबाग, अलिबाग साईडला ना बाप्पा?
जास्त नाही.
मी कधीतरी आपल्या मुरुड जंजिराला गेली नाही.
इकडं आहे रे मुरुड.
मला पण जायचं आहे, मी पण नाही गेलो.
आम्ही नाही गेलो गावाला असून
र-
अरे मी श- इथं नाही गेलो, किल्ल्यावर नाही गेलो, रायगडला नाही गेलो ती.
रायगडला. हिला म्हटलं हा तू ये परीक्षा करून आपण रायगडला जाऊन येऊ.
मी तीन वेळा गेले रायगडला.
मी रुपालीला बोलली आहे पावसाळ्यात नेऊया.
पप्पा तुम्ही गेला? पप्पा गेला तर रोपवेनी
पहिला पाऊस पडला का जाऊया.
मी एकदाच गेलो फक्त, पण
की एकदा गेलेलो, मी बोललेलो मला
नाही पण नेणार आहे
मग जागा
घेऊन जा, मी पण नाही गेली.
युवराज, सिमरन आणि हिला. आता रुपालीला बोलले पाऊस पडू दे, एक पाऊस पडल्यावर जायचा.
हो पाऊस पडल्यावर रायगडला, त्यापेक्षा नाही गेलेलं बरं पडेल.
अरे नाही नाही,
पाऊस पडल्यावर जायचं.
हट.
पाऊस पडल्यावर मजा येते.
आणि पाय बी स्लिप झाला तो.
तेवढा पाऊस पडल्यावर नाही जायचा, थोडीशी सीनरी येते ना, ग्रीन सीनरी, तेव्हा
तो जाऊ दे, मी रायगडला दोन तीन वेळा गेले, त्यापेक्षा मुरुड जंजिराला जा.
होयला मी कधी गेली?
मजा येते.
हे जाऊया.
ताई आपण नाही गेलो रायगडला मग?
हो आपण गेलेलो आहे.
मुरुड जंजिरा चांगला आहे.
लग्न माझं झालेलं आहे त्या
मला पण जायचंय मग,
आ.
वर्षालाच गेलेलो. लय सुकडी सुकडी होतो.
मी पण नाही गेले.
काय ते फोटो
रायगडला
आणि मी एकदा पडलेलो
कापय तुझ्या केसाचं कापलेलं माहितीये काय?
पन्नास पन्नास पन्नासच्या पुढं वय
ताई तूच कापलेलीस ते केस
आणि
आहे ना
माझ्याशी.
मम्मी आठवते का मी पडलेलो आणि दात घुसवून घेतलेला.
तो नाही चढू शकत.
ताईने माझे केस कापलेले.
हो.
आणि तो मरू दे. आणि आणि मी तिथनं पडलेलो आणि असं दात घुसवून घेतलेलं इथं
बोर्ड लिखायला लागतो आता.
कुठं कुठं
इथं तिकडं तिकडे गेलेलो त्यावर.
जो पन्नासच्या पुढं
मम्मी कुठे
लय टकलो होतो.
आहे
गेलेलो आपण? ए कुठे गेलेलो तिकडं?
ताई ते केस कापलेलेच ना, मी कधी विसरणार नाही ते.
मी पडलेलो तिथं. कसे कापलेलेस मम्मी? पहिल्यांदाच नाही कसे कापलेले?
तेव्हा एवढा नॉलेज नव्हता ग.
Baby cut, baby cut,
अरे पप्पा पप्पा
अरे मी बरोबर कापले, ही म्हणते अजून कापणार, अजून
तर ते जेवण तुम्ही
baby cut.
कापणार, अजून कापणार करता.
कुठून करणार आहे?
Mess आपलं मेस
हा नाही
पप्पा उठता बसता शिव्या द्यायची मला,
ती आणून देणार.
हो का?
डबा सकाळी नाश्ता
चक्का वाटते चक्का वाटते.
नाही
दुपारी कॉलेजमध्ये आणून देणार आणि संध्याकाळी नाश्ता, जेवण रात्री.
चला आता आम्ही कॉलेजमध्ये पोहोचतोय समूच्या
इथं काय घरी खायची तुझ्या मुरला त्याची अपेक्षा करू नको.
ज्ञानदीप
आता कुठली अपेक्षा इथं काहीच नाही.
हा
भावाजींच्या नावावर कॉलेज.
ज्ञानदीप, ज्ञानदेव सुर्वे यांचं कॉलेज
पप्पांचंच आहे, काय नाही.
मला कचोरी नाही म्हणजे तो चिकाटी चिकाटी धरायची
बसा हो, आठवण करून नका देऊ. तो
कसा लागल.
ते त्याने
थांबलाय.
अच्छा तो थांबलाय ना, हा तो थांबलाय, त्याला पण माहिती आहे इथनं गाडी जाणार नाही.
लावलाय. हम्म. चला
म्हणजे
Thank you bro.
तिथं जागा जागा आहे त्याला हे करायला.
चला
आलो आपण कॉलेजमध्ये. माझा
इथंच बघा.
कॉलेज आला का?
आला हा बघा.
आला आला.
हा कॉलेज आहे,
अच्छा
हा
आणि तिथनं बाहेर पडलीस का ते तिथनं हॉस्टेल आहे
रामचंद्र
तिकडून बाहेर पडीस पाठवून ते हॉस्टेल.
पाटच्या दारानी, पाटच्या दारानी.
हॉस्टेल आहे म्हणजे सो घर टाईप आहे का राहायला?
रामचंद्र गजानन कांबळे.
नाही हा कॉलेज आहे.
नाही चल तुला दाखवते.
हा बघ ज्ञानदीप,
बाबा इथंच गाडी असू दे, लास्ट टाइम आपण इथंच गाडी घेऊन गेलेली ना तशीच.
आम्ही आता फायनली दोन तासाच्या प्रवासानंतर ज्ञानदीप कॉलेजमध्ये पोहोचलेलो आहोत.
हे दरवाजा उघड.
तर आता तुम्हाला आम्ही कॉलेज दाखवतोय.
हे मी किडनॅप केलेली आहे तुम्हाला. चला उतरा.
समीक्षा उतरली,
नामांकित कॉलेज आहे.
ज्ञानदीप विद्यापीठ.
मला किडनॅप
चला उतरूया, सगळे उतरते.
ते माहिती लहान मुलांना किडनॅप करून न्यायचे, ते मी करते आता.
समीक्षा खूप एक्सायटेड आहे कॉलेजमध्ये जायला. हेडफोन्स का?
मार खायला, चिपटीने मार खायला.
आता इज्जतचा भाजीपाला खा, इज्जतचा भाजीपाला करायला मी तयार आहे. चला
पप्पा पण उतरलेत.
कुठे टोपी आहे?
असू दे, काय नाही, इथे कॉलेजमध्ये असू चला ना.
मागून
सगळे
नको
अहो चला दोन
उतरले.
चला आता इथनं इथं काय.
मिनिटाच आहे.
चला भाऊजी उतरले काय?
हो मग आपण
काहीच आता मी कॉलेजला पोहोचलेलो आहोत समूच्या. हे बघा ताई आहे, ही समीक्षा आहे, हे माझे पप्पा आहेत, अगं भाऊजी आणि आमचे ड्रायव्हर दादा पुढे.
ही मम्मी ती टीचर टीचर बोलते बाहेर टाइमला ही लोक एवढी सगळं घेऊन.
आणि हे कॉलेज आहे खेडमधील, खूप असं प्रसिद्ध कॉलेज आहे.
बघा हा माझा
आणि तिथे आता समीक्षाचं ॲडमिशन होत आहे आणि ती इकडेच राहणार आहे आता.
मी तुम्हाला मी मध्ये
मे मध्ये सुट्टीला येणार आहे ती दहा बारा दिवस. ठीक आहे, चला आता आम्ही आतमध्ये जातोय तिच्या ॲडमिशनसाठी. तर काहीच इकडे समीक्षाचं ॲडमिशन चालू आहे, तुम्हाला दाखवते. आतमधलं मी काही दाखवू शकत नाही, पण बाहेरचं मी थोडंसं दाखवेल. आता आहोत समीक्षाला तिच्या हॉस्टेलमध्ये घेऊन. तर हे बघा हा रोड आहे जायचं. बापरे कुत्रे भुंकतायत वाटतं. बाई कुत्रा भुंकतोय, कुत्रा भुंकत होता. तर आता आम्ही पोचलोय हॉस्टेलला. बॅगा नाही घेऊन आलोय कारण आम्ही नंतर इथून जेवायला जाणार आणि मग पुन्हा येऊन आम्ही बॅगा बिगा घेऊन येऊ. हे घरच आहे रे, बघ किती सुंदर आहे हे. जा ना बघ.
हा माझा हॉस्टेल, मी तुम्हाला सांगते, हा माझा हॉस्टेल. त्या एकदम लास्टच्या रूम मध्ये मी आहे, लास्टच्या रूम मध्ये सध्या तरी. तर
तर आता समू खुश आहे इकडे राहणार.
राहण्यासाठी जरासा
हे समूचे मम्मी पप्पा.
आधी जेवूया,
मी आता त्याला विचारलाय, विचारा बोलतो येतो मी.
फणस बघ, फणस किती आले
आधी जेवूया म्हणजे मग
चालेल.
आंब्याच्या कैऱ्या ताई. चला आता आम्ही थेट इथून जातोय चिपळूणला. जरा पप्पांचे मित्र आहेत माहिती आहे,
इथून पाच मिनिटावर फक्त मी उठून आंघोळी जरी नाही केली ना तरी पण सांगू शकते इथून पण कोण बघणार आहे मला की आंघोळी केली का नाही.
कॉलेज आहे ना. गाईज आता आम्ही जातोय, पप्पांचे मित्र आहेत त्यांच्या घरी चिपळूणमध्ये. तर
बघा बघा ह्या गाईस, मी तुमच्या व्हिडिओमध्ये नाही येऊ शकत दोन वर्ष तरी, त्यानंतर आपण ट्राय करूया.
<laughs> हा कॉलेज आता आतमध्ये जातोय.
मी येईन,
प्रचंड ऊन आहे गावाकडे आणि आता आम्ही जातोय चिपळूणला. कोण कोण चिपळूणचे आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. गाडी निघत आहे चिपळूणला जायला. हम्म तर आम्ही चिपळूणवरून आलो की नंतर पुन्हा समीक्षाच्या बॅगा आम्ही हॉस्टेलमध्ये सोडू, समीक्षा सोबत बॅगा पण सोडू <laughs> आणि मग मग आम्ही आमच्या घरी जाऊ.
मला सोडून जाणार आहे.
जा ना.
चला बसा.
जा तुम्ही पाठी.
मग अठरा तारीख झाली ना तर तू अठरा तारखेनंतर ये, मी पण अठरा तारखेनंतर येणार, मग आपण सर्व भेटू तिथे. म्हणजे मला वाटलं की ह्याच्यात आता चेंज झाला, म्हणजे हा आता आपला
सांभाळून
आवा काय म्हणते आदमी असे डेरिंग बाज लड़की है, ड्रम वाला केस नहीं हुआ अभी.
हम्म?
हा, एका पोत्यात भरून नेली, नवऱ्याला आली टाकली.
ओ काय
हा, भाजीवाली.
अरे तुमच्या इथे प- पुरीले पळवतात रे.
ग देवा.
तो पहिला होता त्यांनी पण म्हणतो पडून राहिली. तो असा नाक चेपलेला होता तो.
अरे ड्रम का तुम्हारे इधर ही था ना नीरज?
हा लक्ष्मी.
बस.
तो म्हणतो आम्हाला गावात हा दत्तू म्हणतो आम्हाला गावात येऊन देत नाही.
दत्तूची.
वाशिष्ठ नदी, वाशिष्ठ.
काय ते नदी दिसतच नाही.
आणि त्या नदीच्या बाजूने बिल्डिंग बघ, त्या आईला मोठा पूर आला तर.
समोर घे तिथून.
तिथं तेवढा स्पेस असेल, तेवढं पाणी नसेल येत म्हणून तो. हा, घे, का? बरं झालं.
अहो तो म- मधी पेपर लावतो बघा, खेकड्याने धरण फोडला, त्या खेकड्याने पोखरून.
हम्म.
तर गाईज आता आम्ही जेवायला जातो एका हॉटेलमध्ये. हा बघा इकडचा नजारा. चला जेवूया.
नींद आता है उसको,
पहिले रोटी घे ना.
उसको नींद आता है इसके लिए. नाही सगळे काय.
समीक्षाला हॉस्टेलमध्ये सोडणार आहोत. मग आम्ही तिथून आमच्या गावी माणगावला परत जाणार. बॅगा आणलेल्या आहेत, तर समीक्षाचं सामान पूर्ण घेऊन जात आहेत.
जा
तर गाईज फायनली आता आम्ही समीक्षाला सोडलेली आहे हॉस्टेलला. आता आम्ही आमच्या घरी जातोय. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
जा जा
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय कर बाय.
जा जा जा.